जत येथे पोलीस पाटील यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली हजर होते. यावेळी त्यांनी सर्व पोलीस पाटील व श्रेष्ठ नागरिक यांच्याशी संवाद साधला. यावेळी ते बोलताना म्हणाले की, सण, उत्सव, यात्रा, राजकारण, निवडणुका या सर्व घडामोडीवर पोलीस पाटील लक्ष ठेवून असतात. ग्रामपंचायत व वेगवेगळ्या निवडणुकीच्या कामात पोलीस पाटील गाव पातळीवर हालचालीबाबत पोलीस प्रशासनाला माहिती उपलब्ध करून देत असतो. पोलीस पाटील नेमणूक ही व्यक्ती त्याच गावचे रहिवासी असल्याने सर्वांना ओळखत असते. गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक, बेकायदेशीर व्यवसाय करणारे, अवैध धंदेवाले याबद्दल पूर्ण माहिती ही पोलीस पाटलांना असते. ती माहिती तत्काळ पोलीस प्रशासनाला दिल्याने अवैध धंद्यावर कारवाई करणे सोपे जाते. भूकंप, अतिवृष्टी, पूर यासारखे नैसर्गिक आपत्तीच्या कालावधीत माहितीकार म्हणून पोलीस पाटील यांचा उपयोग होतोच. तसेच जातीय, धर्मीय तेढ, गुंड प्रवृत्ती या प्रकाराला आळा घालण्यासाठी पोलीस पाटील उपयोगी ठरले आहेत. गावचा तंटामुक्त समितीचे निमंत्रक म्हणून देखील पोलीस पाटील काम पाहतात. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणारे मेसेज ते न वाचताच फॉरवर्ड करणे चुकीचे आहे. त्यामुळे समाजात वाद निर्माण होऊ शकते. त्यासाठी देखील पोलीस पाटलांना पुढाकार घेऊन तरुण पिढीला काउन्सिलिंग करणे गरजेचे आहे. ग्रामीण भागामध्ये महिलांची छेड काढण्याचे प्रकार वाढले आहेत. तसेच शहरी भागात दुचाकी सोडण्याचे प्रमाण वाढत आहेत. त्यामुळे ठिकठिकाणी CCTV बसवणे गरजेचे आहे. जत तालुका विस्ताराने मोठे असल्याने वाढीव पोलीस कर्मचारी नियुक्ती करणे गरजेचे आहे, असे मत श्री संजय कांबळे यांनी मांडले. या कार्यक्रमास विभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील साळुंके व जत ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज बिजली हे देखील उपस्थित होते.